हाय, कसे आहेत सगळे? खूप दिवसानंतर मी म्हणजे Vlog बनवते आज यूट्यूबसाठी, कारण मला म्हणजे तब्येत पण थोडी ठीक नव्हती आणि डे शिफ्ट चालू होती, तर जमतच नव्हतं. संध्याकाळी म्हणजे रात्री 7, 6:30, 6:30, 7 वाजत होत्या घरी यायला आणि त्याच्यानंतर वैताग यायचा, नको वाटायचं, म्हणून मी बनवलाच नाही. एक हप्ता 2 हप्ते झालं Vlog बनवलाच नाही. पण आज म्हणजे Vlog बनवायचं एक कारण आहे, कारण माझा ना रिझल्ट लागला आहे GNM first इयरचा. त्यामुळे Vlog शेवटपर्यंत बघा. मी रिझल्ट म्हणजे टाकणार आहे. म्हणजे पूर्ण असा नाही आला, म्हणजे लिस्ट लागली आहे की ज्यांचा ज्यांचा रिझल्ट लागला आहे. तर Vlog शेवटपर्यंत बघा, मी तोच ॲड करणार आहे ह्याच्यात रिझल्ट पण माझा. त्यामुळे ब्लॉगला शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करायला विसरू नका बरं का. तुमचं चहा पाणी पण झालं असेल, माझं पण झालं आहे. आणि बसले मी खिडकीत बसले, काय नाही. आज पिल्लूला पण आणलं नाही भैयानी, ते बाहेर गेलेत वाटतं. तर मम्मी आप्पा आहेत, स्वयंपाक चालू आहे त्यांचा हॉलमध्ये, मी रूममध्ये बसले. मला ही गोष्ट शेअर करावी की बाबा रिझल्ट काय लागला. मला सगळे म्हणत होते नाही का की इन्स्टाला वगैरे की ताई कोणत्या इयरला आहे, कोणत्या कॉलेजला आहे GNMला. तर फर्स्ट इयरची आत्ताशी की एक्झाम झाली आणि आत्ता त्याचा रिझल्ट लागला आहे. आता सेकंड इयरला आहे, कारण पास झाले फायनली मी. टेन्शन होतं त्याचं नाही का, पण असं काय नाही, पेपर अवघड गेला नव्हता मला, चांगलाच गेला होता. पण तरी पण एक टेन्शन असतं ना माणसाला की काय रिझल्ट लागन बाबा, काय येईन, म्हणजे एखादा विषय गेला तर परत तो पण ॲड होईल सेकंड इयरला, असं वाटत होतं. पण तसं काय झालं नाही, माझे सगळे विषय क्लिअर झालेत, एकदम म्हणजे रिलॅक्स झाले म्हणजे नाही का मी आता. तर आता सेकंड इयर चालू आहे, सेकंड इयर कधी जायला असं वाटतं आता. आणि थर्ड इयर झालं की मग तर काय टेन्शनच नाही. माझं हेच चालू आहे म्हणजे की नाही का, प्रत्येक वर्षी एक पण विषय मागं ठेवायचा नाही, जे आहे ती त्याच इयरला क्लिअर करायचं नाही, त्या वर्षाचं पुढच्या वर्षी घेऊन जायचं त्याचं प्लस ह्या मागच्या वर्षाचं वैताग नाही म्हणलं ठेवायचं आपल्याला. जे आहे ते भले काटावर पास होऊ द्या, पण पास झालं पाहिजे. म्हणूनच ते सगळं झालं होतं. म्हणजे जे मी एक्झामला गेले होते सोलापूरला, व्हिडिओ बघितलेच असतील माझ्या इंस्टाग्रामला वगैरे, मी यूट्यूबला पण टाकला होता, Vlog टाकला होता का मी शॉर्ट व्हिडिओ टाकला बहुतेक यूट्यूबला. तर मी तिकडे गेले होते सोलापूरला. सोलापूर माझं स्वतःचं पण गाव आहे, पण मी मावशीकडे राहिले होते, तुम्हाला तर माहिती आहे का, त्याचा पण एक Vlog आहे, तुम्ही बघा का नाही माझं स्वतःचं घर आहे का नाही तिथं, किंवा का नाही जात किंवा काय. मी माझ्या आजीकडे राहिले होते, म्हणजे माझ्या मम्मीची आई, तिची सख्खी बहीण, म्हणजे ती पण माझी आजीच, तर तिथं राहिले होते मी. ते कुठं विजापूर नाक्याला राहतात, तिथं राहिले होते मी. 4 दिवस एक्झाम होती तर त्यांच्याकडे राहिले, मग 5व्या दिवशी मी रिटर्न आले. तर थांबा, रिझल्ट बघा आधी, रिझल्ट बघा तुम्ही आता. तर हा रिझल्ट आहे आणि फर्स्ट लाईनलाच माझं नाव आहे बघा, माधुरी दुष्यंत गायकवाड. तर सगळे विषय क्लिअर आहे आणि पुढं पास लिहिलंय, पास. बस झालं, मला दुसरं काही नाही पाहिजे म्हणलं, बरं झालं. आणि हा पूर्ण रिझल्ट म्हणजे व्यवस्थित अजून आला नाही माझ्याकडे, पण जी लिस्ट लागले जे पास किंवा फेल काय आहे ते मला सरांनी पाठवले, तेच मी तुम्हाला दाखवते. आणि तो आला की मी तो पण शेअर करेन. म्हणजे एवढा आनंद झाला ना मला की बस टेन्शन नाही आता. म्हणलं हो, एक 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 पण विषय मागं राहिला नाही, बस झालं. ह्याच्यापेक्षा अजून दुसरं काहीच नाही पाहिजे म्हणलं, फक्त पास होण्याला महत्त्व आहे. नाहीतर पोरं म्हणतातच, पोरी नुसतं रडतात रडतात, एवढे टक्के पडून तेवढे टक्के पडून. मी नाही बाबा, पास झाले ना बस झालं, खुश आहे मी ह्याच्यातच. बाकी काय नाही, नाईटला जायचं आहे मला. म्हणलं चला आज व्हिडिओ एखादा शेअर करू Vlog, म्हणून म्हणलं की रिझल्ट पण सांगावा, सगळंच होईल. लाईव्हला येणार होते पण लाईव्हला कोणच येत नाही माझ्या, म्हणून मी काय लाईव्ह नकोच म्हणलं. त्यामुळं ब्लॉग टाकते, जे बघतील ते बघतील म्हणलं, म्हणून टाकलाय ब्लॉग हा. आणि आज नाईट आज सुरू झाली आहे, आज उद्या परवा 3 दिवस नाईट आहे आता, आणि मग डे एक ऑफ भेटेल आणि मग डे सुरू होईल परत. 6 दिवस डे, 3 दिवस नाईट असं चालू आहे हॉस्पिटलला. बाकी काही नाही. 7:45ला निघल मी घरातनं, 8 वाजता ड्युटी आहे. आवरायला घेईन थोड्या वेळानं, 7 वाजता आवरायला घेते, 6 वाजलेत आता. तर चला बाय बाय. कमेंट करून सांगा ब्लॉग कसा होता आणि मी पास झाले. <laughs> चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करा विसरू नका. तुम्हाला तर माहिती आहे मी प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय देते, त्यामुळे कमेंट नक्की करा. बाय.